नमस्कार मंडळी, आपल्या बाजूचा देश नेपाळ याच्यात अराजकता माजलेली आहे. बंडखोरांनी तिकडचं सरकार उलथून टाकलेलं आहे. तिथे प्रचंड प्रमाणात जाळपोळ होत आहे आणि हे सगळं करतंय तिकडची तरुणाई. या अगोदर अफगाणिस्तान, पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश या देशांमध्येही अशीच अराजकता माजवण्यात आली होती आणि तिकडच्या सरकारांना पदच्युत व्हावं लागलं होतं. हे सगळं होत असताना एक भारतीय म्हणून सर्वसामान्यांच्या मनामध्ये हा प्रश्न नक्कीच उपस्थित होतो आणि तो म्हणजे हे भारतात होऊ शकतं का? तर गेले 2-3 दिवस मी याच्यावर विचार करत होतो आणि त्याचं उत्तर नक्कीच हे भारतात होऊ शकतं, फक्त त्यासाठी आपण निष्क्रिय असलं पाहिजे. आपण सर्वसामान्य व्यक्ती हा जर निष्क्रिय झाला तर मात्र हे भारतातही होऊ शकतं, कारण सर्वसामान्य माणसाकडे प्रचंड ताकद असते आणि ही ताकद तो जेव्हा निष्क्रिय होतो तेव्हा ती सुप्त पडलेली असते आणि त्याचा फायदा अनेक देशविघातक शक्ती उचलत असतात. आणि त्यामुळे हे भारतात होऊ शकतं का, अशा प्रकारे उठाव भारतात होऊ शकतो का, तर निश्चित होऊ शकतो. नेपाळमध्ये हे सुरू झाल्यापासून भारतातल्या लिब्राडूंना, जे स्वतःला सेक्युलर म्हणवतात, जे खऱ्या अर्थाने मोदी विरोधक आहेत, त्यांना स्वप्न पडायला लागली आहेत की हे असं भारतातही होऊ शकतं आणि भारतात ते व्हावं असा देशद्रोही विचार त्या लोकांच्या मनाला शिवून जातोय. त्यांना गुदगुदल्या होत आहेत, त्यांना बरंचसं हायसं वाटतंय, हेही तितकंच खरंय. आणि अशी मंडळी ही भारतात मोठ्या प्रमाणात आहेत, पण या मंडळींच्या मनगटात ताकद नाहीये मित्रांनो. सर्वसामान्य व्यक्तीच्या पुढे जाऊन असं काही करण्याची ताकद या लोकांमध्ये नाहीये आणि त्यामुळे त्यांना गुदगुदल्या होईपर्यंत सगळं ठीक आहे, पण या व्यक्ती तेव्हाच सक्रिय होतील जेव्हा सर्वसामान्य म्हणजे अर्थातच तुम्ही आणि आम्ही निष्क्रिय झालो की. आज भारतात मोदींचं सरकार आहे आणि मोदी नावाची एक व्यक्ती तिने भारताला कुठल्या कुठे नेऊन ठेवलेलं आहे. हे वारंवार सांगण्याची गरज नाही, कारण भारतातली प्रत्येक व्यक्ती हे जाणते आज भारत ज्या यशाच्या शिखरावर चढतोय त्याच्या मागे केवळ आणि केवळ एक व्यक्ती आहे, ती म्हणजे मोदी.
आणि त्यामुळे मोदींचं सरकार हे भक्कम सरकार आहे आणि ते पडू शकत नाही. पण हा पण अतिशय महत्वाचा आहे मित्रांनो, अतिशय महत्वाचा आहे. कारण हा पण असा आहे की जर सर्वसामान्य जनतेची ताकद ही मोदींच्या मागे नसती आज, तर खरंच मोदी भारताला घेऊन यशाची शिखरं गाठू शकले असते का? याचा विचार हा प्रताप प्रत्येकाने करायला पाहिजे. आणि ज्या वेळेस तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य हा विचार करतो त्यावेळेस भारताला मागे कोणीही ढकलू शकत नाही, हेही तितकंच खरंय. आपण सर्वसामान्य काही रस्त्यावर येऊ शकत नाही, काही आंदोलन करू शकत नाही, पण मित्रांनो आपण देशविघातक शक्तींना निश्चितच रोखू शकतो. आणि अशा देशविघातक शक्ती केवळ रस्त्यावर नाही आहेत मित्रांनो, केवळ रस्त्यावर नाही आहेत, तर त्या आपल्या आजूबाजूलाही वावरत असतात आणि त्यांना रोखणं हे आपल्या सहज हातात असतं. एक उदाहरणच म्हणून सांगतो, ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी आज एक पोस्ट केली की बंगाल फाईल नावाचा चित्रपट हा कसा आपटला बघा, हा कसा आपटला, द्वेष निर्माण करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून दिली असं निखिल वागळे म्हणतात. खरं म्हणजे बंगाल फाईल हा चित्रपट हिंदूंवर झालेले अन्याय अत्याचार दाखवणारा चित्रपट आहे आणि तो चित्रपट आपटतो त्यावेळेस अशा सेक्युलरांना, अशा भंपक पत्रकारांना आनंद होतो. हा आनंद, त्यांचा झालेला आनंद आपण नक्की हिरावून घेऊ शकतो. कसा? तर तो चित्रपट पाहून. मी काही इथे चित्रपटाची जाहिरात करायला बसलेलो नाहीये, हे मी अगोदर स्पष्ट करतो. पण हे एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतोय की अशी लोक आपल्या आजूबाजूला आहेत, त्यांना नेमका आनंद कशात मिळतोय मित्रांनो हे शोधून काढा आणि त्यांना तो आनंद मिळू नये यासाठी प्रयत्न करा. आणि ते रस्त्यावर उतरून करण्याची गरज नसते, संविधानात्मक मार्गाने ते होऊ शकतं. यांसारखे अनेक लोक आहेत की ज्यांना अशा गोष्टींमध्ये आनंद मिळतो. अगदी काँग्रेसचे तरुण नेते जे म्हणतात भावी पंतप्रधान राहुल गांधी यांनाही आनंद कशात मिळतोय लक्षात घ्या. जाती जातीत विभागला गेल्यावर त्या लोकांना आनंद मिळतो. मग निश्चय करा की जाती जातीत आम्ही विभागले जाणार नाही.
एक हिंदू म्हणून आम्ही एकजूट राहू आणि हिंदू म्हणून एकजूट राहिली तर मोदींना बळ मिळतं, हे 2014 पासून स्पष्टपणे दिसून आलेलं आहे. आणि ज्या वेळेस मोदींना बळ मिळतं त्यावेळेस भारत यशाची शिखरं पादाक्रांत करत असतो. आज सोरोस सारख्या देशविघातक शक्तींना भारतात प्रवेश मिळाला, पण इथे काही करता आलं नाही. त्याचं कारण एकवटलेला हिंदू आहे. त्याचं कारण एकवटलेला हिंदू आहे आणि सक्रिय झालेला हिंदू आहे मित्रांनो, सक्रिय झालेला. 2024च्या लोकसभा निवडणुकीत हा हिंदू, एकवटलेला हिंदू काहीसा निष्क्रिय झाला तर कुठपर्यंत आलो येऊन पडलं बघा. मोदींना, त्यांच्या पक्षाला, अर्थातच भाजपला बहुमत नाही मिळालं आणि मग पुढच्या सगळ्या अडचणी उभ्या राहिल्या. अर्थात ते सगळं विधानसभा निवडणुकीत, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत आपण धुवून टाकलं, पण तरीही 5 वर्षासाठी मोदींना स्पष्ट बहुमत नाही हे मात्र तसंच राहील. याचं कारण आपण निष्क्रिय राहिलो. जोपर्यंत सर्वसामान्य व्यक्ती, तुमच्या माझ्यासारखा व्यक्ती हा सक्रिय आहे तोपर्यंत असे उठाव भारतात होऊ शकत नाहीत. असे उठाव भारतात होऊ शकत नाहीत, कारण हा सर्वसामान्य व्यक्ती हीच भारताची सगळ्यात मोठी ताकद आहे. ही मोठी ताकद आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि ती ताकद आपण अधिकाधिक वाढवली तर तुम्हाला लिहून देतो, भारताचा नेपाळ कधीच होऊ शकत नाही. पण तरीही पण आहे, आणि तो पण असा आहे की जर आपणच निष्क्रिय राहिलो, आपल्याला जे शक्य होईल, देशासाठी काही बंदूक घेऊन बॉर्डरवर जायची गरज नाहीये, पण जिथे जिथे देशविघातक शक्ती अपप्रचार करत असतील तर त्यांच्या विरोधात आवाज उठवा, त्यांना नागडं करून टाका. जिथे जिथे त्यांना आनंद मिळतोय तो आनंद मिळू देऊ नका मित्रांनो, मिळू देऊ नका. आणि हे जेव्हा भारतातला तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य हिंदू अविरतपणे करत राहील तितकं या देशाला बळ मिळणार आहे. आणि या बळावर मोदी है तो मुमकिन है हेच सत्य ठरणार आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.